हे काय आहे?
Mahamaya.
सगळेजण Mahamaya. आता जाणीवपूर्वक त्याला काय म्हणतात? Gajalakshmi. Mahalakshmi आली, Gajalakshmi आली, पण ती कधी? Gajalakshmi हा प्रोनाऊन्सिएशन सहाव्या शतकाच्या नंतर येतो, पहिल्या शतकात नाही. ही रिप्रेझेंटेशन कुठं झाली माहितीये का? पहिल्यांदा ही पहिल्यांदा या लेणीत झाली. ती कुठे होती माहितीये का? ते जे दोन द्वारपाल आहेत आणि ती गळून पडलेली होती त्या परिसरात, ही या मातीखाली डेब्रेज मध्ये सापडली. ओके, आणि ती आता कुठे आहे? तर शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय मुंबई इथे. हे रिप्रेझेंटेशन आहे ना बुद्धिझम मधून आणली. Mahamaya, माया, माय हे आपल्या आपले आपले शब्द आहेत. ओके, इंडियन, आणि ते खास करून आपल्या मातीतले शब्द आहेत, है ना. माय, आपण माय म्हणतो म्हणजे आई, है ना. तर आई, आई कोणती आई? तर महा कोणती, जिने अशा व्यक्तीला जन्म दिला तो कोण आहे? तर सम्यक संबुद्ध, म्हणून त्यांना वेटेज मिळाला, म्हणून त्याला Mahamaya म्हणतात. ओके, तर त्यांचं रुमिंदेही नाव होतं. ओके, त्यांचं नाव वेगळं होतं. बुद्धांचं पण नाव सिद्धार्थ नव्हतं, सुकेती होतं. ओके, मध्ये अनोखं विहार जे आहे ते इथे. ते कसं? तर तुम्ही जर बघितलं विहार कसे असतात, तीन भिंतींमध्ये मध्ये चौकन असतं आणि तीन भिंतींमध्ये त्यांचे सेल्स असतात. तर इथे जर बघितलं तर तसं दिसत नाही, इकडे सेल्स दिसत नाही आपल्याला. ओके, आणि इकडे समोर सेल्स दिसतात. हे पहिल्यांदा प्रकार चालू होत होता. आणि तुम्हाला अर्ध उठावातील पिलास्टर, पिलास्टर, प्लास्टर, प्लास्टर एक वेगळा शब्द आहे, पिलास्टर एक वेगळा शब्द आहे. पिलास्टर म्हणजे अर्ध उठावातील स्तंभ असतो असा. तो पुढे पण दाखवतो. हा जो आहे ना अरविंद सर, हा, तर त्याला पिलास्टर म्हणतात. तो अर्धाच असतो, गोला म्हणजे पूर्ण नसतो. तर हा, तर त्याला पिलास्टर म्हणतात. पिलास्टर तो अर्धा असा जो स्तंभ असतो ना, अर्धाच असतो, त्याला पिलास्टर म्हणतो. तो असा प्रकार पहिल्यांदाच होतो त्या लेणीवरती. नाही तर सगळ्या लेण्यांवरती तुम्हाला चैत्य गवाक्ष दिसतात. चैत्य गवाक्ष कोणते? तर ते वरचं, ते वर जे दिसतं ना, ही चैत्य गवाक्ष कोणाला समर्पित आहे? तर चैत्य गवाक्ष बुद्धांनी ज्या झाडाखाली, ज्याला आपण बोधिवृक्ष म्हणतो, त्या पिंपळाच्या पानाला त्याचा अंकन त्याच्यावर दिसतं, ते त्याच्यामुळे त्याला आपण काय म्हणतो? चैत्य गवाक्ष, जे त्या पिंपळाच्या झाडाला समर्पित आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये चैत्य गवाक्ष वरचा टोक दिसतो बघा, है ना. पण तुम्ही जेवढी पण विहार बघाल त्या विहारांमध्ये जेवढे पण लेण्या आहेत ते त्यांचे छत आहेत ना, जे सेल्स असतात, सेल्स म्हणजे ही सेल, ही खोली, तर तिचा सेल जो असतो ना सपाट असतो. सॉरी, त्या आर्चला जो व्हॅल्यू आहे, हा जो आर्च आहे आपल्याला दिसतोय चैत्यगृहामध्ये तो आर्च आहे, तसाच आर्च कुठे आहे? तो तुमच्या या स्पेशल एका लेणीवरती आहे. म्हणजे याचा अर्थ काय गृहीत धरता येतं की ते चैत्यगृहासारखं ज्याचं स्थान आहे असं कोणीतरी व्यक्ती या लेणीमध्ये राहत होतं. म्हणजे याचा अर्थ इथे कोणीतरी महाथेरो राहत होते, त्यांना ही लेणी डेडिकेटेड होती, त्याच्यामुळे तुम्हाला ते आर्च बघायला मिळतं. आर्च म्हणजे समजलं ना, मी आर्च आर्च हा शब्द जो वापरतो ना, तो आर्च म्हणजे कमान, तर ती आर्च आहे. याला दरवाजा होता, हा दरवाजा बंद केला जात होता. दोन आसन पेडिका आहेत, दोन आहेत याला.
ठीक आहे, इथं दोन दिसतात. आणि पुरातत्व खातं दुर्लक्ष करतं नेहमीप्रमाणे तसं आहे. तुम्ही जो वास घेताय तो त्यांच्या कामाचं फलित आहे, ती पावती आहे त्यांची, काही इथे वटवाघळे लटकतायत. ओके, तर त्यांचं ते क्रेडिट आहे. हा, तर ही लेणी एक महत्वाची आहे. त्याचं कारण असं आहे, तुम्ही आता ते नाग बघितले, त्या नागाच्या तोंडातून पाणी येतं, तो पाणी येतं कुठून? तर या लेणीमध्ये आतमध्ये तुम्ही गेलात, उजव्या बाजूला एक होल आहे आतमध्ये, तो वर एकदम कोपऱ्यात जातो. ओके, तुम्ही नंतर बघा, आता इतक्यात काय बघायची आवश्यकता नाही. तर त्याच्यातून येणारा पाणी जो ड्रिप होऊन तो बाहेर काढलेला आहे, तो ड्रिप करून बाहेर काढलेला आहे, इकडे ड्रिप करून बाहेर काढलेला आहे. आपण जेव्हा सुरुवातीला आलो, सगळ्यात मी वर दाखवलं की लेणीच्या वर ते त्यांनी पन्हाळीसारखं केलेलं होतं आणि प्रिझर्व केलेलं होतं, आणि जी चर खोदलेली होती ती चर ते पाणी याच्यात कलेक्ट होतं, म्हणजे ह्याच्यात नाही, त्यांनी उतरवलेलं होतं, ते उतरवून इथे आणलेलं होतं आणि इथून त्यांनी नाली तयार केलेली होती. ती कुठे दिसते तुम्हाला? तिथे नागाच्या इथे. ती कशासाठी? तर ते पहाड जे आहे त्याच्यात ते झिरपू नये आणि लेणीला इजा करू नये म्हणून होतं. या अकरा खोल्या आहेत इथे, तुम्हाला अपोजिटला अकरा खोल्या दिसतात. आज सुस्थितीत नाही आहेत, खूप जीर्ण झालेत. या लेणीवरती ग्रीकन आणि रोमन्सचा इन्फ्लुएन्स होता, हा आपण कसं सांगू शकतो? तर तुम्ही जर बघितलं तर कॅपिटल, कॅपिटल हा शब्द मी बोलत होतो. कॅपिटल म्हणजे काय? जो स्तंभ असतो त्याचा शीर्ष, म्हणून त्याला कॅपिटल म्हणतो. तो कॅपिटल कसं दिसतं आपल्याला? वरती दोन बुल आहेत, बैल, बुल, हा, तर ते बुल दिसतात, ते पिरामिकल शेप मध्ये आहेत, ते उतरत्या पिरामिड सारखे आहेत, खाली जे उतरता सारखं, ठीक आहे. आणि मग काय उलट कमळ सारखं आहे दिसतं, आणि मग खाली तो तुम्हाला पिलास्टर दिसतं. हे पहिल्यांदा लेणीवरती घडत होतं. आणि ही तयार करत असताना एक व्यक्ती वारंवार दान देत होता, त्याचा शिलालेख इथं दिसतं आहे ना. तो एक कोण आहे? राजवैद्य. सर मी म्हटलं ना, राजवैद्य म्हणजे राजवैद्य. तो राजवैद्य दान द्यायला चालू करतो. लेणी तिकडून चालू झाली कोरायला, ती कोरत कोरत इकडे आली. तर तो जेव्हा कोरत होता, तो जेव्हा दान देत होता, तो स्वतः दान देत होता. कोण? तो मगिला नावाचा जो मगिला नावाचा जो वैद्य होता तो दान देत होता. म्हणजे पहिल्यांदा असं झालं की तो राजवैद्य, तर त्या राजवैद्य कुठल्या काळातला आहे? तर तो सातवाहन काळातला. त्या राजवैद्य संपर्कात आलेला होता कोणाच्या? भिक्खू संघाच्या. आणि मग तो दान द्यायला चालू करत होता. हे पहिल्यांदा घडत होतं. मोठ्या प्रमाणामध्ये दान येत नव्हतं, ही सुरुवात झालेली होती. तर तिकडे तिथून द्यायला सुरुवात केली त्याने, तर इकडे येताना त्यांनी दिलेलं दान संपत आलेलं होतं. तर संपत आलेलं होतं म्हणून त्यांनी काय केलं, पुन्हा दान द्यायला चालू केलं. कोणाच्या नावाने? तर आपल्या लेकरांच्या नावाने द्यायला चालू केलं. मग कोणाच्या? तर आपल्या पहिल्या मुलीच्या नावाने दान करतो. तर त्यानंतर त्या बाकीच्या लेण्या होतात. परत परत दान संपतं, मग आपल्या नातेवाईकाच्या, आपल्या मुलाच्या नावाने दान देतो. असं करून करून या लेण्या ज्या आहेत, या ज्या तुम्हाला समोर दिसतात, हे एका व्यक्तीच्या मगिला नावाचा जो राजवैद्य होता त्याचं दान आहे, त्याचं दान आहे. ह्याचं विश्लेषण आपल्याला करता येतं. हे जे चैत्य गवाक्षे दिसतात समोर, तिथे हत्ती दिसतात, घोडे दिसतात, ते खाली यक्ष भारवाक यक्ष दिसतात, हे तुम्हाला दिसतंय. पण आता हे विश्लेषण विश्लेषण करण्या एवढा वेळ आपल्याकडे अजिबात नाहीये, कारण समोर चार लेणे आहेत आणि आता आपण फक्त चार लेणी, चौथ्या लेणीत आहोत. अजून आपल्याला इकडच्या पाच लेण्या बघायच्या आहेत. ठीक आहे, तर तेवढं काय आपण सांगू नाही शकणार आहे. समोरचं तुम्हाला दाखवतो, सांगतो की या आपल्याला जे बुल दिसतात, बैल दिसतात, त्याच्या पुढे आपल्याला काय दिसतात तर घोडे दिसतात. पण ते घोडे कसे दिसतात तर घोड्यांना पंख आहे. तर हे आपले इंडियन नाहीये. आपण ते पेगासस जो आहे, पेगाससला ग्रीक मध्ये येतं, पेगाससला पंख असतात, तो पेगासस आपल्याला दिसतो. ओके, ठीक आहे, पुढे दिसतो. पुढे पण तसंच आहे. पुढे काय दिसतंय तुम्हाला? हे सगळे दान दात्यांचे दान दान आहेत, दानांचे दानांचे आहेत. इथे काय दिसतं तुम्हाला? त्याच्या प्रत्येक प्राणी आहे, प्रत्येक प्राण्याच्या पंख दाखवलेले आहेत. ते इंडियन मध्ये नाहीत, ते ग्रीक आणि रोमन्स मिथॉलॉजी मधले मायथॉलॉजी मधले आलेले आहेत. ठीक आहे, इथे काय दिसतंय तुम्हाला? हत्ती आहे, त्याला परत काय दिसतंय? पंख आहे. इकडे पण आहे, त्याला पण पंख दिसतात, ते हरण आहे. ओके, इकडे पण दिसतं. ओके, इथे मानव आहेत. आता हे पहिल्यांदा दिसतंय की प्राणी आहे, बैलासारखा प्राणी दिसतोय. त्यात पाठ जी आहे ती बैलासारखी आहे आणि त्याला चेहरा कोणाचा दिसतोय? माणसाचा आहे, त्याला पण पंख आहे. ओके, तर ही स्पेशालिटी प्रत्येकाचं विश्लेषण आहे. आता एवढं विश्लेषण करणं शक्य नाही, पॉसिबलच नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे आपण ते सांगू नाही शकत आहे. इथे एक हा याला पिलास्टर म्हणतो, हा जो आहे ना, हा जो आहे ना याला पिलास्टर म्हणतो. इथे तो दान दान दात्यांचा लेख आहे. ओके, याचं पण विश्लेषण आहे. आणि तिकडे जो पाणी पडतोय तो वाहत वाहत इथपर्यंत आणलाय. ओके, आणि याला झाकण होतं, हे नुसतंच ठेवलेलं नव्हतं, याला प्रॉपर झाकण होतं, कारण भदंतांचा पाय जाऊ नये याच्यामध्ये, म्हणून याला कवर्ड होतं. जसं ते आपण कवर्ड बघितलं तसं कवर्ड होतं. आणि हे छत, हा हे छत आहे ना पुढे होतं, ही छत सपाट होतं. छपाट सपाट छत कसं दिसतंय आपल्याला, तुम्ही हे बघाल तर त्यावेळची जी राजमहल होती त्यांची तीच पूर्ण डुप्लिकेशन इथे केलेलं होतं आणि ते पुढे होतं. ठीक आहे, आणि हा लेणीचाच भाग पुढचा होता. आता आपण कुठे आहोत? चार नंबर मध्ये. तर आता पाच नंबर मध्ये आपण जात आहोत. तर याच्यात बरंचसं अल्टरेशन झालेलं दिसतं, बऱ्याच वेळेला बऱ्याचशा गोष्टी घडलेल्या दिसतात, कारण की याच्यामध्ये तुम्ही चेंजेस बघता की बऱ्याच वेळेला चेंजेस झालेले आहेत. तर आता इथे खोली दिसते तर परत तिकडे पण खोली दिसते, तर त्यांनी बऱ्याच वेळेला अल्टरेशन केलेलं आहे. इथे खोली आहे, इथे खोली आहे, मग आतमध्ये परत गेल्यावर परत एक खोली आहे, कारण बऱ्याच वेळेला याच्यामध्ये काम बऱ्याच वेळेला झालेलं आहे. तर अल्टरेशन झालेलं आहे. एकदा लेणी बनवली, परत त्यांना काहीतरी चेंजेस करायचे होते म्हणून परत काहीतरी झालेलं आहे. ते कसं कळतं? तर तिथे पायरी आहे, परत पण इथे पायरी आहे, है ना, परत इथे रूम आहे, परत तिथे आसन पेडिका आहे, इथे आसन पेडिका आहे. तर असं बऱ्याच वेळेला झालेलं आहे. हे तुम्हाला इथे असलेल्या पार्टिशन वॉलवरून पण कळतं. दरवाजा कुठे होता?
तर हा दरवाजा होता. आता हा आता छोटासा दरवाजा आहे, म्हणजे याचा अर्थ हे लहानसं होतं म्हणून म्हणून ही लहान होती खोली, म्हणून तुम्हाला दरवाजा कसा दिसतोय? छोटा दिसतोय. आता मोठा दरवाजा, मोठी एंट्री, मोठा परिसरामध्ये जात म्हणून मोठी एंट्री, असं तुम्हाला प्रत्येक ठिकाणी दिसेल. ठीक आहे. तर आता ह्या अशा खोल्या होत्या. पुढच्या लेणीत जाऊया. आणि ह्यांना आत जायला पायऱ्या होत्या. हा मोठा प्रशस्त होता. आता पर्टिक्युलर जसं चैत्यगृह आहे आपण बघितला, तसा विहार जो पर्टिक्युलर आता दिसतो आपल्याला की तीन खोल्यां, तीन बाजूच्या भिंतींमध्ये तुम्हाला खोल्या दिसतात, है ना. तिथं खोल्या आहेत, इकडे आहेत, इकडे आहेत. एरवी दिसत नव्हत्या, दोन बाजूला होत्या, है ना, दोनच बाजूला दिसत. इथे प्रॉमिनेंटली तुम्हाला तीन याच्यात दिसत. हा, आणि विशेष म्हणजे त्यांना प्रत्येकाला पायरी आहे, प्रत्येकाला आतमध्ये जायला पायरी आहे. आतमध्ये गेल्यानंतर मला ध्यानस्थ बसायचंय तर मी दरवाजा बंद करणार, आतमध्ये जाऊन बसणार. इथे दोन दोन आसन पेढी आहेत, इकडे पण तसंच आहे, इकडे पण तसंच आहे, सगळ्या ठिकाणी तसंच आहे. ठीक आहे, पुढच्या लेणीत जाऊया. हा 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 हा
तांदूळ चालणार नाही.
बघूया, माझ्याकडे ते विश्लेषण आहे त्यांनी दिलेलं. बघा, हे सगळ्यामध्ये युनिक असं हा एकमेव विहार आहे. फार आतमध्ये जाता येणार नाही. हे एरवी पण असं शेवाळलेलंच असतं. कॅव्हिटी आहे याला. कॅव्हिटी म्हणजे कीड. कीड कुठे दिसते तुम्हाला? ते हिरवं हिरवं झालं आणि पुढे आलं की दिसतंय ते, ते सगळं कॅव्हिटी आहे, त्याच्यामुळे ते नष्ट होत आहे. आणि चांगला छत याचं चांगल्या स्थितीत आहे, वर छतातून पाणी येत आहे, हे आताही ड्रिप होत आहे, गळतंय, हे आताही तुम्हाला दिसतंय. आता ह्याच्यात तुम्ही सांगा मला काय स्पेशल दिसतंय? हा हम्म. सांगा, तुम्ही नका येऊ. आता तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्या की हे प्रशस्त दिसते का नाही? मोठं दिसते ना, प्रशस्त. तर प्रशस्त दिसते म्हणजे याचा अर्थ ही मोठी वास्तू कुठली तरी होती. आता या मोठ्या वास्तूला एंट्री कशी असणार आहे? मोठीच असेल, तर ती कशी दिसते? आता छोट्या छोट्या खोल्यांची छोटे छोटे एंट्रीज होत्या, याची एंट्री कशी आहे? मोठी आहे. तर हे कशावरून कळतं? तर इथे असलेले जे दरवाजाच्या खोबऱ्या आहेत त्याच्यातून कळतं की दरवाजा इथे होता, ही मोठी एंट्री होती. इथे बंद, इथे ओसरी होती, ही जी तुम्ही बघताय ती ओसरी होती. म्हणजे आपण काय म्हणू याला? नाही, ओसरी सज्जा नाही, सज्जा त्याला म्हणतात.
अंगण अंगण असं वरांडा वरांडा.
वरांडा, ओटी ती होती. तिथून लेणी चालू होते. तिथं कधीतरी स्तंभ होते. सरांचा जिथे एक्झॅक्ट पाय आहे तिथं स्तंभ होता. कसं कळतं सांगा, स्तंभ कसा होता?
हा,
कारण इथून इथून फिनिश केलेला आहे, इथपर्यंत फिनिश आहे, इथे नाही, इथे तुटलाय. म्हणजे याचा अर्थ इथे कधीतरी स्तंभ होता जो आता अजिबात दिसत नाही, तो नष्ट झाला. ठीक आहे, नका येऊ पुढे सर, स्लिप होते. ही हमेशाच असं असतं. आता याच्यामध्ये काय दिसतंय स्पेशल काय याच्यामध्ये?
तर याच्यामध्ये तुम्हाला ते दिसतंय, दिसतंय, ह्याला म्हणतात वेदिका पट्टी. ही वेदिका पट्टी रेलिंग्स आहेत, त्या वेदिका पट्टी ती धावते पूर्ण. आणि त्या कशा आहेत, कशा आहेत त्या, ह्या पेंटेड होत्या, लाकडाचा रंग त्याला दिलेला होता. ते पेंटिंगचे, हा ते पेंटिंगचा जो रंगकामाचे अवशेष आहेत ते आत्ताही दिसतात तुम्हाला. ह्याच्यामध्ये पिवळा कलर होता आणि ह्याच्यामध्ये लाल कलर होता. ह्याला गिलावा कधीच केलेला नव्हता, म्हणजे कोटिंग आहे ना कधीच केलेली नव्हती. हे डिरेक्टली पेंट मारलेलं होतं, ही त्याची स्पेशालिटी आहे. त्याच्यामुळे ह्याला रंगकाम केलेलं होतं. पूर्णपणे छत सपाट आहे याचं. याला स्तंभ नाही, स्तंभ विरहित आहे, स्तंभ रहित नाही, स्तंभ विरहित आहे. त्याच्यामुळे इथे एकही स्तंभ तुम्हाला बघायला मिळत नाही. इथे सेल्स होत्या, त्या सगळ्या तुम्हाला सेल्स दिसतात, म्हणजे आपल्या भाषेत खोल्या, त्या आज पूर्णपणे नष्ट झालेत. ठीक आहे, इथे खोल्या होत्या, इथे खोल्या होत्या, इथे खोल्या होत्या, इथे खोल्या होत्या, प्रत्येक तीन भिंतीतून त्या खोल्या होत्या, आज पूर्णपणे नष्ट झालेत. आता आपल्याला एक ते नऊ लेण्या बघून झाल्या, समोरच्या चार लेण्या बघायची ताकद आहे का? तेव्हा समोर आहे, तिथे जायचंय. जेवढ्या लवकर जाता येईल तेवढ्या त्या समोरच्या लेणीत जायचंय, इकडून तिथे. चला.
आपण त्या साईडला जो लेणी समूह बघितला तो सर्वात प्राचीन आहे. या साईड जर आपण बघितलं लेणी समूह हा नंतरच्या काळामध्ये कोरण्यात आलेला आहे. सध्या पाऊस सुरू झालेला आहे, पावसामुळे स्लिपरी वाढलेला आहे. सांभाळून आपल्याला पाऊल टाकायचं आहे, एक एक पाऊल. इथे आपल्याला स्तूप पाहायला मिळतो. स्तूपच्या ठिकाणी आपण आल्यानंतर आपल्याला शूज काढायचे आहेत. आपण हे स्तूप बघू शकतो. एक लहान आकाराचा स्तूप आहे, त्याची हर्मिका आणि छत्री पूर्णपणे तुटून गेलेली आहे. हा स्तूपाच्या पाठीमागे देखील कोरीवकाम झालेला आहे. स्तूपाला प्रदक्षिणा घालण्यासाठी इथे हा कोरीवकाम झालेला आहे. खूप सुंदर असं त्या स्तूपाचं कोरीवकाम झालेलं आहे. पावसामुळे स्लिपरी वाढलेली आहे. त्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, खालच्या साईडला स्तूप आहे आणि वरती देखील कोरीवकाम झालेलं आहे. वरच्या साईडला पिंपळ पानाच्या आकाराचं कोरीवकाम झालेलं होतं. समोर जे वरती कोरीवकाम आहे ते बघू शकता. आतील स्तूपावरती उजेड पडण्यासाठी वरच्या साईडला कोरीवकाम झालेलं आहे. आपण लवकरात लवकर ही लेणी दाखवण्याचा प्रयत्न करूया. पावसामुळे शूट करायला प्रॉब्लेम होतोय. पाऊस पडल्यामुळे स्लिपरी वाढलेली आहे. आपल्याला या कातळावरती सांभाळून एक एक पाऊल टाकत जायचं आहे. हे बघा, एकाच जागेवर आपल्याला तीन स्तूप पाहायला मिळतात. एकाच जागेवरती आपण तीन स्तूप पाहत आहोत, ही आपली पहिलीच वेळ आहे. मी नेहमी आपल्याला सांगत असतो की आपण जेव्हा लेणी फिरताना आपल्याला पन्नास टक्के लेणी आपल्याला वेगळ्या प्रकारची पाहायला मिळत असते. तर हेच आहे लेण्यांची खासियत. आपल्याला लेण्यांवरती भिक्षू निवासस्थान पाहायला मिळतो, त्यानंतर चैत्यगृह पाहायला मिळतो. चैत्यगृहाच्या व्यतिरिक्त आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे शिल्प, चित्रकला, वेगवेगळे स्तूप, शिल्प पाहायला मिळत असतात. याच ठिकाणी पहिल्यांदा मी पाहतोय एकाच जागेवरती दोन स्तूप पाहायला मिळत आहेत. स्तूपाची जर तुम्ही सध्या अवस्था बघितली तर संपूर्ण भग्नावस्थेमध्ये आहे. फक्त त्या स्तूपाचा खाली बेसच राहिलेला आहे. त्याच्यावरील अंडकृती आकाराचं आणि हर्मिका छत्रावली संपूर्ण नष्ट झालेली आहे. या साईडला बघितलं स्तूपाचा अर्धा भागच गायब झालेला आहे. पण हा पाठीमागचा स्तूप जर आपण पाहिला हा आपल्याला व्यवस्थित पाहायला मिळतो. हा पूर्णकृती आकाराचा स्तूप पाहायला मिळतो. त्या वरच्या साईडला इकडे पाणी पडते, ते पाणी पडून पडून या दगडाची झीज झाली, हा दगड कमजोर पडून हळूहळू हा दगड नष्ट झाला. त्याच्यामुळे हा स्तूप आपल्याला अर्धवट पाहायला मिळत आहे. पण हा स्तूप आतल्या साईडला असल्यामुळे याच-, याच्यापर्यंत पाणी येत नाहीये, म्हणून हा स्तूप सुरक्षित राहिलेला आहे. हे बघा, ही स्तूपाची छत्रावली जर बघितली आपण, ही छत्रावली वरच्या साईडला जे दगड आहे, जे कातळ आहे, त्याच्यावरती कोरण्यात आलेली आहे. इथे आपल्याला हर्मिका पाहायला मिळते. हे बघा, हा स्तूप देखील खूप छान पद्धतीने असं कोरीवकाम झालेलं आहे. या स्तूपाला प्रदक्षिणा घालण्यासाठी जागा इथे कोरलेली आहे. खालच्या साईडला लेणी पाहण्यासाठी हा मार्ग तयार करण्यात आलेला आहे. याच्या पायऱ्या आपण बघतोय नवीन आहेत. ह्या ज्या कातळमध्ये पायऱ्या बघितल्या या खूप प्राचीन आहेत. आपल्याला लेणी फिरताना वेळ काढून यायचं आहे, कारण की अर्धा समूह त्या साईडला आहे, अर्धा लेणी समूह या साईडला आहे. आता आपण खाली चाललेलो आहे. अशा प्रकारे इकडे पायऱ्या आहेत. पुरातत्व विभागाने रेलिंग देखील इथे लावलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपल्याला एक आधार मिळतो. उतरण्यासाठी इथे कुठली भीती आपल्याला वाटत नाही. पायऱ्यांचं काम देखील खूप छान पद्धतीने पुरातत्व विभागाने केलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला इकडे खालच्या साईडला लेणी पाहायला येणं हे खूप इझिली पडतं. हे बघा, खूप सुंदर असं इकडे स्तूप कोरण्यात आलेले आहेत. एक स्तूप जर आपण पाहिलं तर ह्या अर्ध पूर्ण नष्ट झालेला आहे. या साईडला जर पाहिलं तर या स्तूपावरती आपल्याला जी छत्रावली होती, जी हर्मिका होती, ती संपूर्ण नष्ट झालेली आहे. आपल्याला या साईडला स्तूप पाहायला मिळतात, पण आतून जाऊन स्तूप पाहूया.
हे बघा, खूप सुंदर असं त्या स्तूपाचं कोरीवकाम झालेलं आहे. कार्ला येथील कार्ला येथील आपण जर लेणी जर पाहिली, तिच्या वरच्या साईडला जे गजपृष्ठ भाग आहे, हत्तीच्या पाठीचं कानासारखं जे वरच्या साईडचं जे कोरीवकाम आहे तिथे लाकडी सुळई त्यांनी तशी निर्माण केलेली आहे. तर इथे जर बघाल तर आपल्याला इथे दगडामध्येच ते कोरीवकाम पाहायला मिळतं. खूप सुंदररित्या बारकाईने या लेणीचं कोरीवकाम आपल्याला पाहायला मिळतं. हा येथील हा स्तूप आहे. स्तूपाच्या वरची हर्मिका आणि छत्री संपूर्ण नष्ट झालेली आहे. येथील आपण कोरीवकाम जर बघितलं, या स्तूपाच्या इथे हा दरवाजाचा ढाचा असावा, आज हा संपूर्ण ढासळलेला आहे. या ठिकाणी एक लाकडी दरवाजा असावा. वरून जे आता पाणी प-, पडताना आपण जे पाहतोय या पाण्यामुळेच हा लेणीचा खडक कमजोर झाला आणि तो ढासळला. वरच्या साईडला देखील आपण जे बघतोय हे पिंपळ पानाच्या आकाराचं इथे कोरीवकाम होतं, पण आज संपूर्ण ते नष्ट झालेलं आहे. लेणी समोरचा जो प्रवेशद्वार आहे हा संपूर्ण ढासळून गेलेला आहे. जे डोंगरामध्ये पाणी झिरपून लेणीमध्ये पाणी येत असेल ते पाणी बाहेर जाण्यासाठी इथे नाळी तयार करण्यात आलेली आहे. हे बघा, लेणी निर्माण करताना खूप बारकाईने त्याचं कोरीवकाम केलेलं आहे. येथील जे स्तूप बघतोय आपण सध्या इथे या स्तूपाच्या या चैत्यगृहामध्ये हे लहानसं चैत्यगृह आहे, इथे पावसाचं पाणी साचलेलं आहे, त्याच्यामुळे इथे येताना खूप सांभाळून यायचं आहे. शेवाळ वगैरे खूप जमलेलं आहे या पाण्यामध्ये. इथे येथील स्तूप जर आपण पाहिलं तर त्याचे काही अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. नंतर हे पुरातत्व विभागाने हे सिमेंटने नंतर बनवण्यात आलेलं आहे. हे स्तूपाचे प्राचीन अवशेष पाहायला मिळतात. स्तूपाच्या साईडला आपल्याला आपण हे गोलाकार आकाराचे हे जे पिलर बघतोय हे इथे या प्रकारचे होते. बघा, वरच्या साईडला देखील त्याचे अवशेष पाहायला मिळतात आणि खालच्या साईडला देखील त्या पिलरचे अवशेष पाहायला मिळतात. संपूर्ण आतमध्ये पिलर आपल्याला पाहायला मिळतात. हे बघा, आज हे पिलर संपूर्ण नष्ट झालेले आहेत. या लहानशा चैत्यगृहामध्ये आपल्याला एकूण तेरा पिलर पाहायला मिळतात, पण आता सध्या एकही पिलर शिल्लक राहिलेला नाही. संपूर्ण पिलर ढासळून गेलेले आहेत. इथे सुद्धा आपण पाहू शकतो वरच्या साईडला जे कोरीवकाम झालेलं आहे हे देखील दगडामध्ये झालेलं आहे. बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला लाकडी सुळई पाहायला मिळते. या ठिकाणी देखील आपल्याला दगडामध्ये कोरीवकाम झालेलं दिसून येतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नमो बुद्धाय.